अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मनी अट्रॅक्शनसाठी, पैसा आकर्षित करण्यासाठी, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि प्राप्त असणारी लक्ष्मी म्हणजे प्राप्त असणारा जो काही पैसा असेल तो स्थिर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे आणि त्यासोबत एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. एंजल नंबरसोबत जर हा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात पैसा खेचून येईल. बघा, बऱ्याच वेळा असं होतं, आपण खूप कष्ट करतो, आपण खूप मेहनत करतो, सगळं काही करतो आणि सगळं करून थकतो, पण आपली प्रगती होत नाही. एक छोटीशी इच्छा असते स्वतःचं घर घ्यावं, एक छोटीशी इच्छा असते स्वतःची एखादी बाईक तरी असावी, जास्त नाही, खूप नाही, पण थोडंसं सोनं असावं. बघा, आपल्यापैकी प्रत्येकाची अशी काही ना काही इच्छा असते. त्यासाठी आपण दिवसभर राबतो, कष्ट करतो, मेहनत करतो, पण ती इच्छा पूर्णच होत नाही. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण कष्टासोबत, मेहनतीसोबत, आपण जे काम करतोय ना त्याच्यासोबत जेव्हा आपण असे छोटे मोठे उपाय करतो तेव्हा हे उपाय आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देतात. आणि जेव्हा नशिबाची साथ मिळत जाते तेव्हा आपल्या आयुष्यात असणारी अशक्य गोष्ट असेल तर तीही शक्य होऊन जाते. आता तुम्ही सांगाल की ताई, असे उपाय केले म्हणजे धन मिळतं का? उपाय केले म्हणजे पैसा मिळतो का? जस्ट आता मी तुम्हाला हेच सांगितलंय, उपाय सेवा करून कुठल्याही प्रकारची लक्ष्मी येत नाही, पण कष्ट आणि मेहनतीसोबत जर तुम्ही उपाय केले, सेवा केल्या तर त्या कष्टाचं चीज हे नक्की होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. <clears throat> बघा, आपल्या घरामध्ये काही लोक कमावते असतात, काही लोक नुसते घरीच बसून असतात. तुमच्या घरातील एक जरी व्यक्ती कमावत असेल, एक जरी व्यक्ती कमावणार असेल, काही ना काही करणार असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय कुणीही करू शकतं. अगदी तुमच्या घरात एखादा म्हातारा व्यक्ती असेल आणि त्याला करण्याची इच्छा असेल तर तो देखील हा उपाय करू शकतो. आता यासाठी आपल्याला आठवड्यातील कुठलाही एक छान दिवस घ्यायचा आहे. कुठलाही घ्या, कोण गुरुवार घेऊ शकतं, कोण शुक्रवार घेऊ शकतं, मंगळवार, सोमवार, रविवार, शनिवार, बुधवार, कुठलाही एक दिवस जो तुमच्यासाठी तुम्हाला लकी वाटतोय, जो तुमच्यासाठी तुम्हाला आवडीचा वाटतोय, तो एक दिवस घ्यायचा आणि त्या दिवशी एक 50 रुपयाची किंवा 100 रुपयाची नोट घ्यायची. 50 रुपयाची नोट शक्य नसेल तुम्ही एक 10 किंवा 20 रुपयाची नोट घेतली तरीही चालेल.
जी कुठली नोट घेतलेली आहे ती तुटलेली, फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. थोडी कोरी आणि स्वच्छ असणारी नोट तुम्हाला घ्यायची आहे. हा उपाय ज्यावेळेस तुम्ही करणार म्हणजे ज्या दिवशी तुम्ही करणार आहात त्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळ या वेळातच आपल्याला करायचं आहे. आता यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले स्वच्छ सुंदर स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, देवघरात दिवा लावायचा, तुळशीला दिवा लावायचा, घरामध्ये गोमूत्र गंगाजल शिंपडायचं, पूर्ण घराचं शुद्धीकरण करून घ्यायचं. ठीक आहे, म्हणजे लक्ष्मीला जे वातावरण आपल्या घरामध्ये हवं आहे तसं वातावरण शुद्ध तयार करून घ्यायचं. <clears throat> त्यानंतर जी आपण नोट घेतलेली आहे त्या नोटीच्या वरती मागून पुढून कुठेही जिथे तुम्हाला वाटत आहे तिथे मी तुम्हाला आता जो अंक सांगत आहे तो अंक म्हणजे हा एंजल नंबर तुम्हाला लिहायचा आहे. बघा, समजा ही नोट घेतलेली आहे, जस्ट दाखवते, हा कागद आहे, पण अशी तुम्हाला नोट घ्यायची आहे आणि त्या नोटीवरती तुम्हाला 7 7 2 0 9 72 09 72 09 7209 7209. पुन्हा एकदा सांगते, 7209 7209 7209 हा अंक तुम्हाला त्या नोटीवरती लिहायचा आहे. बघा, वास्तुशास्त्र असतं, जसं ज्योतिषशास्त्र असतं तसं एक अंकशास्त्र असतं. घरामध्ये घराचं बांधकाम करतो, बऱ्याच गोष्टी करतो, तेव्हा आपण त्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार बदल करतो. वास्तुशास्त्रानुसार आपण घरातल्या असंख्य गोष्टी करतो. घरातील एखाद्या व्यक्ती मृत पावतो तेव्हा आपण ज्योतिषशास्त्रानुसार त्याचे जे काही विधी असतात ते आपण करतो. तसंच अंकशास्त्र आहे, ज्याला संख्याशास्त्र असेही म्हणतात. यामध्ये असे काही अंक बनवलेले आहेत, ते अंक तुम्ही इच्छेसाठी, मनी अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी आपापल्या वेगवेगळ्या गरजांनुसार जसे हे बनवलेले अंक तुम्ही वापरता, यूज करता, तेव्हा ते अंक तुम्हाला मदत करतात. ते अंक ब्रह्मांडाची शक्ती तुमच्याकडे खेचून आणतात, ते अंक तुमचे नशीब बदलवतात. आत्ता जो नंबर सांगितलेला आहे 7209 हा लक्ष्मीवर्धक नंबर आहे, हा पैसा आकर्षित करणारा नंबर आहे, हा नवग्रहाशी निगडीत असणारा नंबर आहे. 7 आणि 2 यांची बेरीज जर तुम्ही केली तर 9 होते, त्याच्यापुढे 0 आहे आणि त्याच्यापुढे पुन्हा एक 9 अंक आहे. बघा, 9 9 हा अंक नवग्रहाशी निगडीत आहे, 9 हा अंक शुक्रग्रहाशी निगडीत आहे, 9 हा अंक धनाला खेचून आणणारा कुबेर देवांशी संबंधित असणारा अंक आहे. सगळ्यांनाच माहिती असेल कुबेर देव, ज्यांच्याकडे धनाची पोटली असते, ब्रह्मांडामध्ये असणारं सगळं धन जे आहे त्यांचे मालक कोण असेल तर ते कुबेर दैवत असतात. नवग्रह जे आपले आहेत हे स्थिर असणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा एक जरी ग्रह अस्थिर झाला तर आपल्या मागे दरिद्रता येते, आपल्या मागे साडेसाती चालू होते. मग आपण म्हणतो कुठला ग्रह फिरलाय माहिती नाही. पण जेव्हा तुम्ही 7209 हा अंक वापरता तेव्हा तुमचे नवग्रह स्थिर होतात, नवग्रह तुम्हाला साथ देतात. शुक्र हा ग्रह धनाशी निगडीत आहे. शुक्र हा ग्रह धन आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि नव हा अंक शुक्र ग्रहाशी निगडीत असल्यामुळे जेव्हा शुक्र मजबूत होतो तेव्हा धन आपोआप खेचलं जातं. म्हणून 7209 हा अंक तुम्हाला नोटीवर लिहायचा आहे. त्या नोटीच्या मध्ये तुम्हाला 2 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत, एक चिमूटभर बारीक वाटलेलं जे मीठ असतं हे मीठ ठेवायचं आहे, एक अख्खी फुलवाली लवंग ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत एक तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे. जेवढं सांगितलेलं साहित्य आहे सगळं नोटीमध्ये ठेवायचं आहे आणि नोटीची एक घडी करायची आहे. ठीक आहे, जशी जमेल तशी नोटीची घडी करा. नोटीची अशी घडी केल्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. जस्ट तुम्हाला दाखवतीये, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. असं कापड घेतल्यानंतर त्या कापडामध्ये ही नोट ठेवायची, कापडाला एक गाठ मारायची आणि अशी एक पोटली तयार करायची. नोटीची त्यामध्ये ठेवलेल्या वस्तू आणि नोटीची तयार केलेली जी पोटली आहे ही उजव्या हातामध्ये घ्यायची आणि म्हणायचं आहे, मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे बक्कळ पैसा आहे, लक्ष्मी माझ्याकडे खेचून येत आहे आणि माझी भरभरून प्रगती होत आहे. असं म्हणून झालं, पूर्ण पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन देऊन झाल्या की पुन्हा 7209 7209 7209 7209 हा अंक तुम्हाला थोडासा पठण करायचा आहे, म्हणत राहायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर ही जी नोट आहे ती तुम्हाला त्या दिवसापासून, जिथून तुम्ही हा उपाय कराल त्या दिवसापासून ही लाल रंगाच्या पोटलेसकट असणारी ही नोट तुम्हाला तुमच्या पैशांच्या पाकिटात, जे आपली पर्स असते, जे आपलं वॉलेट असतं, त्या पैशांच्या पॉकेटात ही नोट तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता ही नोट किती दिवस ठेवायची आहे तर तुम्हाला कमीत कमी 21 दिवस ही नोट आपल्या जवळ ठेवायची आहे आणि रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा अंघोळ वगैरे झालं की आपल्या सोबत ठेवायची. रात्री काम करून किंवा तुमचं जे काही असेल ते आवरलं, झोपायला जाल तेव्हा हीच नोट आपल्या उशीखाली ठेवून द्यायची, गादीखाली, बेडशीट जे काही असेल त्याखाली ठेवून द्यायची. 21 दिवस पूर्ण झाले, जो 21वा दिवस असेल त्या 21व्या दिवशी ही नोट कापडासकट कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायची आणि लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन पहिल्याच पायरीवर किंवा शक्य असेल तर लक्ष्मीच्या गाभाऱ्यात जिथे तुम्ही दर्शन घ्याल तिथे ही पोटली जी आहे ती लाल कापडासकट नोटीसकट तिथे सोडून यायची. हा उपाय केल्यानंतर 21 दिवसात आणि 21 दिवसानंतर तुमचं भाग्य उजळायला सुरुवात होईल. लक्ष्मी साथ देईल, पैसा आकर्षित होईल, नवग्रह साथ देतील, शुक्रग्रह मजबूत होईल, ज्यामुळे तुमच्याकडे धनाचे न येणारे योग जे आहेत ना तेही जुळून येतील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.